या ज्वलंत जागृत अशा निष्ठावंत शिवसैनिकांना अभिप्रेत आहे. तुम्हाला कल्पना यानंतर कोण बोलणार. आता.
बाकीच्या बातम्या म्हणजे लाडकी बहीण या योजनेला देण्यासाठी पैसे नाही आहेत, आदिवासींचा निधी त्याच्यात वाढवत आहे. एसटीला पैसे द्यायला पैसे नाहीयेत, पण धारावीमध्ये अदानीला मुद्रांक शुल्क माफ केले. कुठून आणले पैसे, कुठं का माफ केले त्याचे पैसे? अदानीला सगळं काही माफ, अदानीला जागा फुकट, स्टॅम्प ड्युटी ड्युटी फुकट. आणि मग जो मी केला होता, मी होय मी म्हणतो, मी मी म्हणजे आपण सगळे, पाचशे फुटापर्यंतचा मालमत्ता कर, यांनी सर्वसामान्यांवरती मालमत्ता कर लादला लादला. येत्या काही दिवसामध्ये कचरा कर लागणार, ज्याच्यावरती आदित्यनी आवाज उठवल्यानंतर तो स्थगित केला, रद्द नाही केला, स्थगित केला. म्हणजे देवनाथचं जे काही डम्पिंग ग्राउंड आहे ते सुद्धा अदानीला देत आहेत आणि तो कचरा काढायचा पैसा हा मुंबईकरांकडे घेतात. म्हणजे अदानीला सगळं फुकट देऊन टाकतायत, पिळतायत सामान्य माणसाला आणि पुन्हा आपल्या आपल्यात लढाई करून अदानी मोकाट सुटलाय. ही लढाई केवळ उद्धव ठाकरेची नाहीये, शिवसेनेची नाहीये. ही एकोणीसशे साठ साली ज्या मराठी माणसाने बलिदान देऊन रक्त सांडून ही मुंबई आपल्याला मिळवून दिली, त्या रक्ताची शपथ घेऊन ही मुंबई आम्ही तुम आमच्यापासून तोडू देणार नाही, मुंबईचं महत्व खतम करू देणार नाही, म्हणून जर आपण उभे राहिलो तरी मुंबई वाचेल. आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत. हा शिवतीर्थावरती झाला होता, प्रचंड शिवाजी पार्क भरलं होतं. म्हणजे आता जे काय पै म्हणजे पैसा फेको तमाशा देखो असं आता होणार ना तिकडे चोरांचा बाजार, तसं तेव्हा काहीच नव्हतं. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की काही जणांनी शिवसेना प्रमुखांना सांगितलं की एकदम शिवाजी पार्कात सभा घेण्याचा मूर्खपणा करू नका, पहिला एक हॉल घ्या, मग एक मैदान घ्या, मग हळूहळू टप्प्याने शिवाजी पार्क. शिवसेना प्रमुख म्हणाले काय व्हायचं ते होईल, एकतर लोक तरी वेडे.